नमस्कार मित्रांनो, मी धर्माबाद राहतो, नांदेड जिल्हा. माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. तर आता मी कधी मॅथचा अभ्यास करत होतो. माझा आता मॅथचा अभ्यास झालेला आहे. तर आता कनी मी कधी मंचुरियन बनवत होतो बघा. चला किचनमध्ये. हे बघा, आता बनवतच होतो. हे बघा, अरे लागला थोडा वेळ असंच उद्या लागेल ना, असं का असे असे बनले पाहिजेत ते. आता बनवत, आता बनायचेच आहे ते. झाले का बघूत. बघा, तुमच्याही घरी बनवतात का तर मला कमेंट करता. झाले, आता त्याला काढू. हे गेले याच्यात, हे गेले याच्यात. अच्छा. अरे रे, एक एक शिवाला कोणतं हे पकडला आता तिघांना चौघा. अरे हो यो हाय. हे बघा. हे बघा. अरे झालं, निघालं. चला. मग माझ्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा आणि दुसऱ्या मित्रांना द्या, म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा सांगा. तर मग आता माझं घर दाखवतो. हे बघा, हे माझं हॉल आहे हा. अरे टाईम पा किती झाले हाय. अरे बा, हे आहे हॉल हाय. यात अभ्यास करतो तुम्ही इथं. चला आता मग इथं आहे, इथे भावला आहे, हाय भावला. इथं माझे कपडे राहतात. आता जाऊत. चल बघा, हे आहे माझं बेडरूम आणि हा कूलर. गरमी होत आहे ना सगळ्यांना, पाण्याचं लावावं लागते याचं तिथं आहे. आणि TV इथं आम्ही पाहतो. हे चालू आहे बाहेर थंड थंडी हवा येऊ आली. आणि चला आता हे पाणी प्यायचं. आणि हा माझा स्टुडिओचा लाईट आहे गोलचा. आणि तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग तो सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही किती मी आठवीत आहो आता, आता नववीत जाणार आहो. तर मग भेटूत मग, चला बाय.